नमस्कार मित्रांनो, देसाई सोशल फाउंडेशन सांगली संचलित पद्मभूषण वसंतदादा पाटील प्रशासकीय सेवा महाविद्यालय येथे शिक्षक भरती आहे. याच्यामध्ये वेगवेगळी पदं आहेत, फक्त शिक्षकच नाही तर भरपूर पदं आहेत. ऑफिस इन्चार्ज MBA झालेलं त्याची एक पद आहे, पुढं वरती जे दिसते आपणाला ते. त्याच्यानंतर त्याच्याच खाली फिजिकल एज्युकेशन म्हणजे MPEd असे पात्रता असलेल्यांसाठी किंवा सेट नेट झालेल्या शिक्षकांना एक पद आहे. लायब्ररियन MLib BLib अशा पोस्ट आहेत, सेट नेट झालेल्यांसाठी एक आहे. PhDसाठी असिस्टंट प्रोफेसर आहेत, lecturers, teachers MA B.Ed. त्याच्यानंतर सब्जेक्ट दिलेले इथं भरपूर सब्जेक्ट्स आहेत, तुम्ही इथं बारकाईने बघू शकता, भरपूर सब्जेक्ट दिलेले आहेत. Sanskrit literature, economics, sociology, Marathi literature, mathematics. जे प्रोफेसर आहेत त्यांना बऱ्यापैकी माहिती आहे. योगा, लाईफ सायन्स हा पण विषय आहे, सोशल वर्क आहे. तर असे वेगवेगळे विषय दिलेले आहेत. प्रत्येका सब्जेक्टसाठी एक एक पोस्टची इथं आवश्यकता आहे. त्याच्यानंतर कॉम्प्युटर लेक्चरर आहे, MTech, MCA, BTech, BCA त्याची एक पोस्ट आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम गाईड अशी एक पोस्ट आहे. त्याच्यानंतर एक्स आर्मी पर्सनसाठी आहे, एक्स पोलीसमॅनसाठी पण दोन पोस्ट आहेत. फिजिकल ट्रेनर्स म्हणून अकाउंटंटसाठी आहेत. MCom, BCom, computer, Tally याचं नॉलेज असेल तर. क्लर्कसाठी आहे BCom, BA computer knowledge, BA, MSIT वगैरे. त्याच्यानंतर P1साठी BAपर्यंत आहे, BComपर्यंत आहे, BSc आहे, 12वी आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हरसाठी 10th आहे, फोर व्हीलर लायसन आवश्यकच आहे ड्रायव्हरसाठी, आपल्याला माहितीच आहे. त्याच्यानंतर स्वीपरचे आहे, ऑनेस्ट प्रामाणिक एक जागा आहे. तर या सर्व पोस्ट आहेत या जाहिरातीमध्ये, तुम्ही बारकाईने बघावं त्यासाठी आपण असा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला PVPIT engineering college campus, Budhgaon, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं तुम्हाला 100 रुपये देऊन विकत मिळेल. 13 रोजी सकाळी तुम्हाला तो भेटणार आहे. तुम्हाला तिथं जायचं आहे आणि उपस्थित राहायचं आहे तिथं.
तर मित्रांनो, 13 तारखेला आपल्याला 11 नंतर तिथं उपस्थित राहायचं आहे. वैयक्तिक माहिती, फोटो व मूळ शैक्षणिक कागदपत्रासह वरील पत्त्यावर मुलाखतीस उपस्थित राहावे. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच पद्धतीचे नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आणत राहू. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा फक्त, सबस्क्राईब नंतर करा आवडल्यानंतर.